कोल्हापूर इथं खंडपीठ व्हावं या मागणीसाठी सांगलीमध्ये हजारोच्या संख्येने वकिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला. सांगली जिल्ह्यातील वकिलांना मुंबई या ठिकाणी जावं लागतं, त्यामुळं केसला वेळ लागतो. वकील आणि नातेवाईकांनाही मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरं जावं लागतं. त्यामुळं कोल्हापूर इथं खंडपीठ व्हावं म्हणून आज वकिलांनी हजारोच्या संख्येने भव्य मोर्चा काढला. हा मोर्चा कलेक्टर ऑफिसवरती काढण्यात आला. या मोर्चाला सांगलीच्या स्टेशन चौकातून कलेक्टर ऑफिसवरती काढण्यात आला. याआधी अनेक आंदोलनं करण्यात आली आहेत, परंतु अद्यापही कोल्हापूरला खंडपीठ झालं नाही. शासनानं याची त्वरित दखल घेतली नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा यावेळी वकिलांनी दिला.
मुंबई मोहित शाह यांनी जे काही अहवाल दिला जाताना, त्यांनी जे रिटायर झाल्यानंतर जो अहवाल दिला त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की कोल्हापूरशिवाय इतरत्र कुठेही खंडपीठ देऊ नये आणि त्या दृष्टीने काही बाबीची पूर्तता शासनाने करावी, जमीन त्या लागणारा पैसा इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्यासाठी तो शासनाने द्यावा, यासाठी पूर्तता करावी अशी त्यांनी त्याच्यामध्ये अहवालात सुचवलेला आहे. त्या अहवालाप्रमाणे आम्ही वेळोवेळी मुख्यमंत्री साहेबांना भेटण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांना त्यांच्या तारखाही घेतल्या, परंतु त्या तारखेला काही अन्य कारणामुळे त्यांची भेट होऊ शकली नाही. पण आजचा मोर्चा जो आहे तो मुख्यपणे या बाबीची पूर्तता शासनाकडून व्हावी आणि शासनाची उदासीनता संपावी यासाठी हा प्रयत्न आहे.
या प्रमुख मागणीसाठी गेले 30 वर्ष किंवा त्याहूनही अधिक काळ 6 जिल्ह्यातल्या वकील संघटना एकत्रितपणे लढा देत आहेत. दुर्दैवाची बाब अशी आहे की समाजहितासाठी चालू असलेल्या या लढ्यात महाराष्ट्र शासन आणि उच्च न्यायालय आवश्यक तेवढे प्रयत्न करत नाही आणि त्यामुळंच पक्षकारांचं हित अजिबात जोपासलं जात नाही अशी आत्ता सध्याची वस्तुस्थिती आहे, वास्तव आहे. आणि या कारणासाठी म्हणून तीव्रपणे सातत्यानं लढा करण्याची वेळ वकिलांच्यावर येत आहे. केंद्र शासनापासून केल्या जातात अशी वास्तवता मात्र या 6 जिल्ह्याच्या बाबतीत होत नाही, ही अत्यंत खेदाची बाब आहे. तेव्हा मला असं वाटतं की मुख्यमंत्री यामध्ये लक्ष घालतील, उच्च न्यायालयही लक्ष घालील आणि समाज उपयोगी असणारे कोल्हापूरचं सर्किट बेंच लवकर स्थापन करतील.
SBN मराठीसाठी सुजित दोडके, सांगली.